Tarun Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं असून सर्वच पक्षाचे कार्यकर्ते जे आहे तर प्रचाराला लागले आहे आणि घर डोअर टू डोअर प्रचार सध्या सुरू आहे आणि युती नसल्यामुळं कुठेतरी अटीतटीचा सामना सुद्धा होऊ शकतो. आणि त्याचमध्ये आता सध्या आपण सध्या N7 या भागामधील जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये आपण उभा आहोत आणि त्या प्रभागामध्ये जे आहे तर अनिल जैस्वाल हे पूर्वी या ठिकाणी नगरसेवक राहिलेले आहे आणि त्यांनी या वार्डामध्ये सुद्धा चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद सुद्धा मिळताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की जे काम राहिलेलं आहे किंवा ज्या समस्या नागरिकांच्या त्या कशा सोडणार म्हणून काय सांगाल आपण? आता सध्या आपल्याला या गोष्टीची जाण आहे की कोणाला काय पाहिजे किंवा वार्डामध्ये नागरिकांच्या काय समस्या असतात ती आपल्याला जाण आहे. पण आता आपल्या समोर मोठं आव्हान म्हणजे जे पाण्याचा प्रश्न आहे या भागातील, वेळेवर पाणी येत नाहीये, कमी पाणी येतं आणि जे काही मूलभूत सुविधा आहे त्याबाबत आपण काय सांगणार?
मुळात काय झालेलं आहे, गेल्या 2005 पासून मी या भागामध्ये नगरसेवक आहे आणि मला याच्या छोट्या छोट्या गोष्टीचा अभ्यास आहे. आता काय झालं, 2020 पासून ह्या भागामध्ये निवडणूक झालेली नाही आणि काय आहे, महानगरपालिकेमध्ये धाक राहिला नाही कोणाला. पाणी 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी येत एवढी क्षमता आहे सध्याच्या घडीला. पण काय आहे, आता आपल्यापाशी पावर नसल्यामुळं आपल्याला काही गोष्टी आपल्याला ते बंधन आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की मला जनतेनं आज गेल्या 20 वर्षापासून मला ह्या भागामध्ये नगरसेवक म्हणून माझ्या हस्ते काम झालं आणि ते काम असंच पुढे चालावं याच्यासाठी मी ह्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये धनुष्यबाण माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने ह्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये धनुष्यबाणावरती पॅनल या ठिकाणी 100% विजय होणार आहे एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त माझं काम बोलतं, मी जेव्हा जेव्हा लोकांच्या घरामध्ये मतदान मागायला जातो तर त्या त्यावेळेस लोक असे म्हणतात का बाबा जयस्वाल साहेब या, गोड तोंड करा, साखर खा आणि तुमच्या वाघासारखे काम आमच्या भागामध्ये करा, एवढी त्यांना अपेक्षा आहे.
प्रभाग हा 10 जो आहे हा एक कामगार आहे आणि मजूर वर्ग आहे या भागामध्ये, तर यांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आतापर्यंत सुद्धा पूर्ण झालेल्या नाही आहे. तर याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
मी बरेच जे मुलं आहे, यंग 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 मुलं ते त्यांच्यासाठी कुठंतरी चांगली नोकरी कोणत्या कंपनीमध्ये लागू शकतात त्या ठिकाणी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी श्रावण बाळची योजना ती राबवणार आहे. जे लेडीज आहे जे त्यांच्यासाठी मी संजय गांधी निराधार योजना ती राबवणार आहे. त्याच्यानंतर मी कोणत्या कोणत्या ठिकाणी मोकळ्या जागा आहेत त्या ठिकाणी बसाची आणि लहान मुलांना खेळण्याची गार्डनची सुविधा त्या ठिकाणी मी करून देणार आहे. मी स्मार्ट हा शब्द आहे त्या पद्धतीने मी काम करणार आहे.
परंतु युती झाली नाही, युती तुटलेली, आपल्याला आपलं जे समजा राज्यामध्ये सरकार आहे त्यांचा तर आपला प्रति आव्हान तुम्हाला मिळणार आहे. भाजप एकीकडं, त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे एकीकडं आणि एकीकडं आपण, कसं बघता याकडे?
नाही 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 मी म्हणतो ना, मला शिंदे साहेबाचं काम बोलतोय. मी माझ्या जीवनामध्ये जसं कळतं तसं मला आजपर्यंत एकनाथजी शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री मी बघितला नाही आणि त्यांच्या कामाकडे बघून मी ह्या बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये मी प्रवेश केला आणि मला नाही वाटत मला ही लढाई जड जाईल म्हणून. मी स्वतः फिरू लागलो, मी सगळं पॅनल फिरू लागलो. मला जो प्रतिसाद मिळतो मला लय आनंद आहे आणि 100% विजय होणार आहे. आज या भागामध्ये मला पक्षाने एवढी जबाबदारी दिली, त्या 100% ती चांगल्या पद्धतीनं पार पडेल एवढी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
बरं, आपली स्पर्धा या भागामध्ये कोणासोबत राहणार आहे किंवा कोणासोबत आपली टक्कर होणार आहे किंवा लढाई होणार आहे?
मला नाही वाटत कोणी माझ्यासमोर म्हणजे मला एवढी कोणी मला लढाई टक्कर देईल म्हणून. कसं आहे, जनतेला फक्त काम पाहिजे, सेवा पाहिजे, सुखादुःखामध्ये धावून जाणारा व्यक्ती पाहिजे. मी 18-18 तास काम करतो वार्डामध्ये, त्याचा मला आशीर्वाद 100% भेटणार आहे. मी जेव्हा चालतो, काम करतो आणि नागरिकाला भेटतो तर मला जनता म्हणते, जयस्वाल तुम्ही जे काम तुमच्या भागामध्ये करतात त्या कामाची आम्हाला अपेक्षा आहे आणि तुम्ही करणार आहे, तुमच्यावर आमचा विश्वास आहे. आणि शिंदे साहेबांचं जे काम आहे ते म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि ह्या दोन्ही कारणामुळे मी 100% माझा विजय होणार आहे.
तर हे होते आपल्यासोबत माजी नगरसेवक आणि आता होणारे नगरसेवक सुद्धा असं त्यांचं म्हणणं आहे. तर यांनी सांगितलं आहे कुठेतरी नागरिकांच्या समस्या आहे किंवा वयोवृद्धांच्या समस्या आहे आणि ज्या महिला आहे, भगिनी आहे, त्यांच्या सुद्धा काही समस्या आहे. तर श्रावणबाळ योजना असो किंवा निराधार योजना असो किंवा वृद्धांसाठी जे वार्डामध्ये प्रभागामध्ये जे गार्डन म्हणा किंवा इतर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या देण्याचा त्यांनी प्रयत्न करणार आहे. आणि त्यांच्यासमोर सध्या जसं टक्कर देणार असा कोणीच प्रतिस्पर्धी या ठिकाणी नसल्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.